Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
गांजा एक अंमली पदार्थ. गांजा हा एक अंमली पदार्थ आहे जो भांगापासून वेगवेगळ्या पद्धतींनी बनवला जातो. हे सायकोएक्टिव्ह अंमली पदार्थ म्हणून वापरले जाते. गांजाचा सर्वात सामान्य प्रकार मादी भांग वनस्पतीची फुले, आजूबाजूची पाने आणि देठ सुकवून तयार केला जातो. गांजाचे सेवन केल्याने व्यक्तीचा उत्साह वाढतो. गांजा मिसळलेला तंबाखू हे कर्करोगाचे मुख्य कारण आहे. गांजाचे व्यसन असलेल्या लोकांच्या चेहऱ्यावर काळे डाग पडतात. भांग वनस्पतीच्या औषधाने मानसिक आजारावर उपचार केले जातात. फ्रेंच लोक त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी गांजाचे सेवन करतात. हिमाचलच्या मलाना हिल्समध्ये जगातील सर्वोत्तम भांग पिकते. मादी भांग वनस्पतीची फुले, आजूबाजूची पाने आणि देठ सुकवून भांग तयार केली जाते. मारिजुआना वनस्पती. मुख्य लेख मारिजुआना वनस्पती. गांजा हे एक अंमली पदार्थ आहे जे कॅनॅबिस सॅटिव्हा लीन नावाच्या वनस्पतीपासून मिळते. ही मोरेसी कुटुंबातील कॅनाबियासी कुटुंबातील एक वनस्पती आहे. हे मूळ मध्य आशियातील आहे, परंतु अनेक समशीतोष्ण आणि उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये मूळ किंवा लागवडीच्या स्वरूपात आढळते. भारतात बियाणांची पेरणी पावसाळ्यात केली जाते. भांग वनस्पती सामान्यतः एकलिंगी, एकल आणि मुख्यतः चार ते आठ फूट उंच असते. त्यांची देठ सरळ आणि कोन असतात. पाने चापऱ्या आकाराची असतात. तीन ते आठ पानांमध्ये विभागलेली असतात. फुले क्लोरोटिक असतात. नर फुलणे लांब असतात, खाली लटकलेली असतात आणि राणीची फुलणे लहान असतात, टोकदार टोकदार असतात. फळ शीर्षकासारखे गोलाकार असून त्यात बिया असतात. रोपे सुवासिक असतात, मऊ ऊतींनी झाकलेली असतात आणि राळ स्रावामुळे किंचित चिकट असतात. गांजा, चरस आणि भांग जे मादक आणि औषधी पदार्थ आहेत आणि फळे, बियांचे तेल आणि भांग, आंब्यासारखे फायबर जे औद्योगिकदृष्ट्या उपयुक्त आहेत, हे गांजाच्या वनस्पतीपासून मिळतात. मारिजुआना मादी फुलातील वनस्पती. मादी वनस्पतींच्या फुलांच्या आणि किंवा फळ देणाऱ्या फांद्या अनुक्रमे वाळवून आणि दाबून काड्यांच्या स्वरूपात गांजा तयार केला जातो. मारिजुआना फक्त लागवड केलेल्या वनस्पतींपासून तयार केली जाते, ज्यामधून राळ वेगळे केले गेले नाही. दमट आणि उष्ण प्रदेशात पावसाळ्यात सैल चिकणमाती किंवा वालुकामय जमिनीत त्याची लागवड केली जाते. पेरणी जून जुलैमध्ये केली जाते आणि कापणी डिसेंबर जानेवारीमध्ये होते, जेव्हा खालची पाने गळून पडतात आणि फुलांची कोंब पिवळी पडतात. कारखान्यामध्ये त्यांच्या फुलांच्या फांद्या वारंवार उलटल्या जातात.
वाळल्या जातात आणि दाबल्या जातात. नंतर जेव्हा गांजाला गोळ्यांचा आकार दिला जातो आणि काही काळ दबावाखाली ठेवतो तेव्हा त्यात काही रासायनिक बदल होतात, ज्यामुळे तो उत्कृष्ट बनतो. चांगल्या प्रतीचा गांजा पंधरा ते पंचवीस टक्के राळ आणि जास्तीत जास्त पंधरा टक्के राख तयार करतो. व्यसन गांजा. गांजाचे प्रकार आणि वापर. गांजा हे औषधी झाड आहे, ज्याचे मादी जातीपासून गांजा कोवळ्या फांदीवरील राळेसारखा थर म्हणजे चरस आणि पाने व टिकशांपासून भांग तयार होते. गांजा धूम्रपान, दुधास मिसळून आणि लेप स्वरूपात वापरला जातो. गांजाचे वैद्यकीय परिणाम. गांजा मेंदू, चेतातंतू, पचनसंस्था, मूत्रजनन संस्था, जनन संस्था, रक्त आणि श्वसन संस्था यावर परिणाम करते. त्याचे सुरुवातीला उत्तेजक आणि नंतर निद्रा आणि संवेदना कमी करणारे परिणाम होतात. भूक वाढते, पचन सुधारते आणि बाळंतपणातील कडा वाढतात. अधिक मात्रेत गांजा घेतल्यास प्रचंड झोप येणे, बेशुद्धी आणि भास होणे यासारखे परिणाम होतात. गांजाचे दुष्परिणाम आणि व्यसन. दीर्घकाळ गांजा वापरल्याने भूक कमी होणे, अशक्तपणा, थरथर, गोंधळ आणि लैंगिक इच्छा कमी होणे असे दुष्परिणाम होतात. गांजाच्या अतिमात्रेमुळे श्वसनाचा बंद पडून मृत्यू होऊ शकतो. मीठ पाणी देऊन उलटी करून गांजाचे शिल्लक द्रव्य बाहेर काढता येते. गांजाचे व्यसन दारूपेक्षा जास्त प्रमाणात प्रचलित आहे, विशेषतः ग्रामीण भागात. निष्कर्ष. गांजाचा वापर त्याच्या वैद्यकीय गुणधर्मासाठी होत असला तरी त्याचा व्यसनाधीनतेच्या आणि गंभीर दुष्परिणामामुळे तो धोकादायक आहे. वैद्यकीय गुणधर्म. गांजा व्यसन. गांजाचे झाड लावणे बेकायदेशीर असले तरी चोरून अनेक जण शेतात गांजा लावतात. पैशाचे आमिष असल्याने गांजा अनेक ठिकाणी दिसून येतो. गांजाचे झाड अंबाडी वर्गातले असून त्याच्यातून वाहणारा रस डिंक हा मादक आहे. गांजा हे मुळात एक औषधी झाड आहे. पूर्वीपासून निरनिराळ्या कामांसाठी त्याचा वापर होत आलेला आहे. यांच्या मादी जातीच्या झाडांपासून जो चीक निघतो त्यास गांजा असे म्हणतात. कोवळ्या फांद्यांवर राळेसारखा थर येतो, त्यास चरस म्हणतात. पाने आणि टिकशा मिळून भांग तयार होते. गांजा व भांग जुनी असल्यास निरुपयोगी असते, कारण त्यातले उडून जाणारे तेलद्रव्य असते, तेच मुख्य काम करते. हे तेल व राळ दारूत किंवा तुपात मिसळते, पण पाण्यात नाही. वैद्यकीय गुणधर्म. गांजाचा परिणाम मेंदू, चेतातंतू, पचनसंस्था, मूत्रजनन संस्था, स्त्री पुरुष जनन संस्था, रक्त, श्वसन संस्था वगैरे अनेक जागी होतो. गांजा तीन प्रकारे वापरला जातो: धूम्रपान, दुधात मिसळून, पोटातून किंवा लेप इत्यादी. लेप हा स्थानिक वेदना कमी करण्यासाठी वापरला जातो. लेप देऊन दात काढण्यापुरती बधिरता येऊ शकते. रक्तात मिसळल्यानंतर गांजाचा परिणाम मात्रेप्रमाणे वाढत जातो. मेंदूवर त्याचा पहिल्यांदा उत्तेजक व त्यानंतर कैफ चढणे व झोप लागणे असा परिणाम होतो.
संवेदना बोथट होतात. शरीर शिथिल व शक्तिहीन होते. विशेषतः पायांवर हा परिणाम जास्त होतो. नाडी वेगाने चालते व शरीरात गरमपणा जाणवतो. भूक जास्त लागते आणि अन्नपचनावर त्याचा परिणाम होतो व मलविसर्जनही सुधारते. गांजाने बाळंतपणात कडा वाढतात. पुरुष जनन इंद्रियांवर त्याचा लेप दिल्यास संवेदना बोथटते आणि त्यामुळे वीर्यपतन लवकर होत नाही. गांजाची मात्रा वाढल्यास प्रचंड झोप येणे, अगदी बेशुद्धीपर्यंत अवस्था येऊ शकते. निरनिराळे भास होणे, खूप आनंद वाटणे वगैरे परिणामांमुळे गांजा जास्त घेण्याकडे आणि नियमितपणे घेण्याकडे कल होतो. यामुळेच व्यसन वाढते. गांजाचे व्यसन खूप दिवस असल्यास भूक मंदावणे, अशक्तपणा, थरथर, गोंधळल्यासारखे वाटणे, लैंगिक इच्छा कमी होणे असे दुष्परिणाम होतात. गांजामुळे बाधा झालेल्या रुग्णास श्वसन थांबून मृत्यू येण्याचा संभव असतो. यासाठी ताबडतोब रुग्णालयात यावे. त्याआधी मीठ पाणी देऊन उलटी करवल्यास गांजाचे शिल्लक द्रव्य पोटातून बाहेर पडायला मदत होते. व्यसन म्हणून गांजा, भांग इत्यादी मोठ्या प्रमाणावर प्रचलित आहे. दारू समाजाने व धर्माने निषिद्ध मानली आहे. तसे भांगेच्या बाबतीत नाही. सहज मिळणारी वस्तू म्हणून खेडोपाडी त्याचा वापर बराच होतो. भांग दुधात मिसळून थंडाई केली जाते व ही खूप प्रचलित पद्धत आहे. गांजाची चिलीम करून ओढणे हे सर्वात जास्त प्रचलित आहे. यासाठी झाडाच्या टिकशांचा वापर होतो. संबंधित लेख. अतिरक्त अतिरक्तदाब व हृदयविकार. रक्त सगळीकडे पोहोचायचे तर रक्तप्रवाहामध्ये काही दाब असणे आवश्यक आहे. चरस. मादी वनस्पतींपासून बाहेर पडणारा रेझिनस स्राव हाताने, कोक्सिंगद्वारे किंवा इतर पद्धतींनी गोळा केला जातो. याला चरस किंवा सल्फा म्हणतात. ताजे चरस गडद रंगाचे असते आणि साठवल्यावर ते तपकिरी होते. चांगल्या दर्जाच्या चरसमध्ये चाळीस टक्के राळ असते. हवेच्या संपर्कात राहिल्याने त्याचा नशा हळूहळू कमी होतो. राळ स्राव फुलांच्या अवस्थेत लवकर सुरू होतो आणि गर्भाधानानंतर थांबतो. म्हणून नर रोपांची क्रमवारी लावली गेली आणि गांजा किंवा चरसाच्या शेतातून काढली गेली. साधारणपणे हा स्राव थंड प्रदेशात जास्त बाहेर पडतो, म्हणून चरस बाहेरून भारतात आयात केला जातो भारतात आयात केला जातो, बहुतेक यारकंद तिबेट मार्गाने. खरं तर चरस हा गांजाच्या झाडापासून काढलेला डिंक किंवा डिंकाचा एक प्रकार आहे, जो सामान्यतः मेणासारखा असतो आणि रंग हिरवा किंवा पिवळा असतो आणि लोक गांजा किंवा तंबाखूसारखे धूम्रपान करतात. नशेत असताना ते अनेकदा गांजासारखेच असते. हा चरस वायव्य हिमालयातील भागा भांगांच्या देठ आणि पानांमधून नेपाळ, कुमाऊ, काश्मीर ते अफगाणिस्तान आणि तुर्कीपर्यंत समान प्रमाणात बाहेर येतो आणि या प्रदेशातील चरस सर्वोत्तम मानला जातो. बंगाल, मध्य प्रदेश इत्यादी देशांमध्ये आणि युरोपमध्येही ते फार कमी प्रमाणात आढळते.
जर गांजाची झाडे एकमेकांच्या अगदी जवळ असतील तर त्यांच्यापासून फारच कमी चरस तयार होतो. काही लोकांचा असा विश्वास आहे की चरसचा रस फक्त नर वनस्पतींमधून येतो. उन्हाळ्यात ते भांग फुलांच्या आधी गोळा केले जाते. गांजाचे देठ मोर्टारमध्ये ठेचून किंवा ते मोठ्या प्रमाणात असताना स्क्रॅच करून ते गोळा केले जाते. काही ठिकाणी तर चामड्याचा पायजमा घालूनही भांगांच्या शेतात खूप फिरतात. त्यामुळे हा डाग त्याच चामड्यात अडकतो. पाठीवर खाजवल्यानंतर जो तो ज्या स्वरूपात विकला जातो त्या स्वरूपात येतो. बाजार ताजे चरस मेणासारखे मऊ आणि चमकदार हिरव्या रंगाचे असते, परंतु काही दिवसांनी ते खूप कडक आणि निस्तेज रंगाचे होते. काही वेळा व्यापारी त्यात तिशीचे तेल आणि गांजाच्या पानांची पावडरही मिसळतात. ते पाहिल्यानंतर लगेच नशा येते आणि डोळे खूप लाल होतात. हे गांजा आणि भांग्यापेक्षा जास्त हानिकारक आहे आणि त्याच्या अतिवापरामुळे मेंदूचे विकार होतात. पूर्वी मध्य आशियातून चरस चामड्याच्या पिशव्यांमध्ये किंवा लहान चरस पॅकेट भरून येत असे, त्यामुळे त्याचे नाव चरस पडले. जगातील सर्वोत्तम चरस नलाना क्रीम म्हणून ओळखले जाते. मलाना नावाच्या गावात हा चरस बनवला जातो. हे गाव एक आश्चर्यच आहे. दोन हजार अठरामध्ये येथे पाचशे त्र्याण्णव एकर भांगाचे उत्पादन झाले. येथे चरस इंडियन चलन बाराशे रुपये आहे, ते प्रति दहा ग्रॅम दराने विकले जाते. भांग गांजाचा ताण. भांग हा शब्द वनस्पतीच्या अनेक प्रजातींमधून मिळणाऱ्या तंतूंना लागू होत असला तरी खऱ्या भांगाचा संदर्भ फक्त भांगाच्या तंतूंना आहे. युरोप, अमेरिका, चीन, जपान, भारत, अल्मोडा इत्यादी उंच डोंगराळ प्रदेश आणि त्रावणकोर आणि काही नेपाळमध्ये फायबरसाठी गांजाची लागवड केली जाते. यासाठी किंचित दमट हवामान आणि चांगली चिकणमाती आवश्यक आहे. जेव्हा खालची पाने गळून पडतात आणि फांद्या पिवळ्या होतात तेव्हा शेतातील कापणी केली जाते. पाण्यात भारत किंवा दव युरोप, अमेरिकामध्ये देठ कुंजून तंतू वेगळे केले जातात. फुलांच्या अवस्थेच्या अगदी आधी कापणी केलेल्या पिकातून सर्वोत्तम तंतू तयार होतात. पांढऱ्या किंवा पेंढ्या रंगाची आणि तागाच्या कापडांसारखी चमक असलेली सूत्रे सर्वोत्तम आहेत. सूत्रे साधारणपणे चाळीस ते ऐंशी इंच लांब असतात. धागे बोथट, गोलाकार आणि पृष्ठभाग असमान असतात. ज्या पेशींमध्ये ते तयार केले जातात ते साधारणतः एक चतुर्थांश इंच लांब आणि बावीस एम यू एम यू एक एक हजार मिलीमीटर जाड इतके असतात. त्यांचे पेशी आवरण सेल्युलोज आणि लिग्नोसेल्युलोजपासून बनलेले आहे. पातळ दोर, दोरी, पाल इत्यादींनी बनवलेले विशेष प्रकारचे कपडे आणि गालिचे बनवण्यासाठी हा धागा वापरतात. कागलचा खडबडीत प्रकार बनवण्यासाठीही हा कांड वापरता येतो. इतिहास.
काही प्राचीन समाजांना गांजाच्या औषधी आणि सायकोएक्टिव्ह गुणधर्माची माहिती होती आणि त्याचा वापर प्राचीन काळापासून चालू आहे. इतर काही समाजांमध्ये हे एक सामाजिक दृष्ट मानले जाऊ लागले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.